माझी एक ओवी सावित्रीमाईची ही काव्यरचना मी आज सावित्री फुले यांच्या जयंतीनिमित्त सादर करीत आहे. पहिली माझी ओवी ग क्रांती ज्योती सावित्री माईला. पहिली माझी ओवी ग क्रांती ज्योती सावित्री माईला. स्त्रियांच्या जीवनात अंधकार दूर करणाऱ्या ज्ञानज्योतीला. स्त्रियांच्या जीवनातील अंधकार दूर करणाऱ्या ज्ञानज्योतीला. दुसरी माझी ओवी ग महात्मा ज्योतिरावांच्या अर्धांगिनीला. दुसरी माझी ओवी ग महात्मा ज्योतिरावांच्या अर्धांगिनीला. भिडेवाडा पुण्यात मुलींची शाळा काढून स्त्री शिक्षणाचा पाया रोवणाऱ्या क्रांतीवीरांगणेला. भिडेवाडा पुण्यात मुलींची शाळा काढून स्त्री शिक्षणाचा पाया रोवणाऱ्या क्रांतीवीरांगणेला. तिसरी माझी ओवी ग अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या ध्येयवादीला. तिसरी माझी ओवी ग अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या ध्येयवादीला. शेणगोट्याचा मारा सोसून ध्येयापासून न डगमगणाऱ्या महान स्त्रीला. शेणगोट्यांचा मारा सोसून ध्येयापासून न डगमगणाऱ्या महान स्त्रीला. चौथी माझी ओवी ग संवेदनशील काव्य मनाला. चौथी माझी ओवी ग संवेदनशील काव्य मनाला. काव्य फुले नावाचा काव्यसंग्रह रचला त्या विद्वान स्त्रीला. काव्य फुले नावाचा काव्यसंग्रह रचिला त्या विद्वान स्त्रीला. पाचवी माझी ओवी ग महान अशा या ज्ञानक्रांती ज्योतीला. पाचवी माझी ओवी ग महान अशा ज्ञानक्रांती ज्योतीला. तीन जानेवारी जन्मदिनी आज वंदन मनोभावे सावित्री माईला. तीन जानेवारी जन्मदिनी आज वंदन मनोभावे सावित्री माईला. धन्यवाद.
वा वा.